नमस्कार, News 64 अपडेटमध्ये आपलं स्वागत. आजच्या ठळक बातम्या. तिरोडा गोरेगाव विधानसभा क्षेत्रात एकतर्फा लढत होण्याची शक्यता. विधानसभेची निवडणूक तोंडावर आली असता जनसामान्यांच्या मनातील गोष्टी जाणून घेण्याकरिता गुप्त रूपे News 64 अपडेटचा सर्वे करण्यात आला. त्या सर्वेमध्ये भाजपाची चढती बाजू दिसून येत आहे. यासाठी येथील आमदार विजय रहांगडाले यांची तिसरी खेप कारणीभूत ठरू शकते. गेल्या 10 वर्षांमध्ये या विधानसभा क्षेत्रात झालेल्या विकास कामांची लोकांनी स्वागत केले असून केंद्रात परत भाजपाची सत्ता असल्यामुळे राज्यात भाजप आल्यास त्याचा फायदा तिरोडा गोरेगाव विधानसभाला होऊ शकेल असे लोकांचे मत आहे. असे असल्यास भाजपचे सध्या स्थितीत असलेले आमदार विजय रहांगडाले यांना मोठा फायदा होऊन ही लढत एकतर्फा ठरू शकते. अशाच अपडेटसाठी आम्हाला फॉलो करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.